नंदुरबार जिल्ह्यात सहा आदिवासी बहुल विधानसभा मतदारसंघ आहेत. विकासापासून दूर राहिलेल्या आदिवासी बंधू भगिनींना विकासाच्या मुख्य प्रवाहात नेऊन त्यांना खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर करण्याचे काम भारतीय जनता पक्ष विविध योजनांच्या माध्यमातून करीत आहे. या कामासाठी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी शालेय शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, मी स्वतः आणि भाजपचे लोकप्रतिनिधी एकत्र येऊन काम करीत आहोत. त्यामुळे गेल्या 10 वर्षापासून आदिवासींच्या विकासासाठी झटत असलेल्या डॉक्टर हिना गावित यांनाच पुन्हा तिसऱ्यांदा प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, असे आवाहन आमदार काशीराम पावरा यांनी केले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी आमदार काशीराम पावरा, लोकसभा प्रमुख तुषार रंधे, सभापती माजी सभापती सत्तारसिंग पावरा, आदिवासी आघाडीचे प्रमुख जयवंत पाडवी, भाजपाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, भाजपाचे तालुका अध्यक्ष किशोर माळी, युवा नेते राहुल रंधे, मार्केट सभापती के. डी. पाटील, सभापती सरलाबाई पावरा, कोडीतचे सरपंच आरतीताई पावरा, पंचायत समिती सदस्य सुशीलाबाई पावरा, जिल्हा परिषद सदस्य अनिता पावरा, रतन पाशरा, सामाजिक कार्यकर्ते नारायण पावरा, योगेश बादल, जगन टेलर, कांतीलाल पावरा, सुखलाल महाराज, रमण पावरा, भास्कर बोरसे, बोराडीचे सरपंच सुखदेव मालचे, ज्येष्ठ नेते साहेबराव पाटील उपस्थित होते.
आपण एकच गटाचे आहे सगळे. आपले तालुक्याचे नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, भूपेशभाई पटेल, तुषार भाऊ रंधे, आपण सगळे एकत्र आहे. आणि त्यापुढे आपल्याला ताईंना निवडून आणायचं आहे. आपल्या तालुक्यासाठी चार नेते लाभलेले आहे. आपले आदिवासी मंत्री आदरणीय गावित साहेब, आपले तालुक्याचे नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, हिनाताई, मी आमदार म्हणून काम करतो आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या मतदारसंघामध्ये आणखी चांगला विकास करून घ्यायचा असेल तर आपल्याला हिनाताईंना मतदान करायचं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल, जसं ताई मला, मी आपल्याला सांगेल ताई, जसं शिरपूर तालुका हा आपल्यावर प्रेम केला तितकंच माझ्यावर बी प्रेम केलेलं आहे. आपल्या दोघांना सारखं प्रेम दिलेलं आहे त्यांनी. त्यामुळे आपण सुद्धा तालुक्यामध्ये मनापासून काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. कुठल्याही गावामध्ये विकासापासून वंचित राहिलं नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून काम करतो आहे. आज मी आपल्याला सांगेल, माझ्या ऑफिसमध्ये 70 मुलं आम्ही लावलेले आहे. 70 मुलं का लावलेले आहे की आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जे गरीब लोक असतात त्यांचं कामं झाले पाहिजे, त्यांना घरबसल्या काम मिळालं. पण प्रत्येक गावामध्ये जाऊन कॅम्प लावतो आहे.
आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावामध्ये कॅम्प लावून जे शासनाची योजना आहे ते घरपोच लोकांना मिळाले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक गावागावामध्ये जाऊन काम करतो आहे आणि प्रत्येक योजना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे हा दृष्टिकोन आपण समोर ठेवलेला आहे. आज 70 मुलं जर ऑफिसमध्ये लावणं हे काही मजाकची गोष्ट नाही आहे. एका माणसाला 10,000 पगार जर दिलं तर 70 मुलांना किती पगार होतो?